हल्ली प्रत्येकाला चटपटीत पिझ्झा म्हणा, बर्गर म्हणा किंवा चायनीज म्हणा, हवं हवंसं वाटतं, खावं खावंसं वाटतं. पण त्याचसोबत कधीतरी आपल्या लेकरांना असे हे पारंपरिक पदार्थ आहेत ते मात्र आवर्जून करून घालत जा. कारण तुम्ही जर या पदार्थांना माहिती करून दिलं नाही, लेकरांना करून घातलं नाही, तर त्यांनासुद्धा आजच्या जनरेशनला काहीच लक्षात राहणार नाही किंवा माहिती पडणार नाही की असे काही आजीच्या हातचे किंवा पारंपरिक पदार्थसुद्धा आपली जी परंपरा जपतात, सणासुदीच्या दिवशी आवर्जून केले जातात, ते पदार्थसुद्धा सगळ्यांना माहीत पडलं पाहिजे आणि आपल्यापासून आपल्या लेकरांनासुद्धा वारसा गेलाच पाहिजे. त्यातलाच एक हा पारंपरिक पदार्थ जो की खात खात आपण लहानाचे मोठे झालेलो आहोत. मग ती आई करायची, आजी करायची, अशा आहेत ह्या हळदीच्या पानातल्या गरमागरम पातोळ्या. त्या तांदळाच्या पिठापासून तयार होतात. त्याच्या आतलं जे सारण आहे ते ओलं खोबरं आणि गुळापासून तयार झालेलं आहे. तुम्हाला आजचा पदार्थ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि जाता जाता सबस्क्राईब तेवढं करा बरं का. बाय.